नमस्कार मित्रांनो, आमच्या shiv marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सिंधूने आता मधूला जशास तसं धडा शिकवायचं ठरवलेलं असतं आणि आता सिंधूने मधूला बांधून ठेवून तिच्या कानामध्ये हेडफोन्स घातलेले असतात. सिंधू आता इकडे सावीकडे येते आणि तिच्याशी गप्पा मारू लागते. मग त्याच्यानंतर मधू आता इकडे खूप मोठ्या मोठ्याने ओरडत असते. सिंधू आता इकडे सावीबरोबर खेळत असते आणि तिच्याशी गप्पा मारत असते. मधू इकडे खूप मोठ्या मोठ्याने ओरडत असते आणि स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत असते. त्याच्यानंतर आता इकडे राघवने सर्व बायकांना बोलून घेतलेलं असतं आणि त्यांना सेल्फ डिफेन्स म्हणजे आत्मरक्षक याच्याबद्दल भाषण देत असतो आणि राघव त्यांना फिट कसं राहायचं हे शिकवत असतो. मग त्याच्यानंतर काकू आता राघवला म्हणते, राघव तू जे बोलतोयस ना ते सगळं बरोबर आहे, कारण त्या मुलीचा ना कधीच काहीच भरोसा नाही. आता राघव म्हणत असतो, एकदम बरोबर, जोपर्यंत ती मुलगी आपल्या घरामध्ये आहे ना तोपर्यंत आपल्याला सगळ्यांची नीट काळजी घ्यावी लागेल, म्हणूनच तर मी तुमची ही फिटनेस ट्रेनिंग घेतोय. राघव आता त्यांना लगेच पुढील ट्रेनिंग देऊ लागतो. त्याच्यानंतर इकडे मधू स्वतःला सोडवण्याचा खूप प्रयत्न करत असते, पण मात्र तिला काय ते जमतच नसतं. मधू खूप सारा प्रयत्न करते आणि तेवढ्यात तिची ती दोरी सुटते. मधू आता सिंधूची नजर चुकवून तिकडनं पळून जाण्याचा प्रयत्न करू लागते आणि ती तिकडनं पळून जाऊ लागते. तेवढ्यातच लगेच सिंधू तिच्या समोर येते आणि सिंधू तिच्या समोर पाय घालून तिला उलथडून पाडते. आता मधू तर थोबाडावरती सपटलेली असते. सिंधू आता लगेच मधूला म्हणते, दुसऱ्याच्या जर फाटक्यात पाय घातला ना तर अशी अवस्था होते. आत्ता फक्त मी तुम्हाला तोंडावर पाडले, जर माझ्या नादी लागलात ना तर कुठे तोंड दाखवायच्या सुद्धा लायकीचे सोडणार नाही मी तुम्हाला. त्याच्यानंतर मधू आता लगेच तिकडनं रूममधनं निघून जाते. त्याच्यानंतर इकडे राघव आता सगळ्यांना एक एक करत व्यायाम शिकवत असतो आणि सगळ्यांकडनं एक्सरसाइज करून घेत असतो. राघवने घरातल्या सगळ्या बायकांना असं नादी लावलेलं असतं जेणेकरून सिंधूला आता सावीबरोबर वेळ घालवता येईल आणि राघवने ती गोष्ट आता सक्सेसफुल करून दाखवलेली असते. म्हणजे सगळे एक्सरसाइज करत असतात, त्याच्यामुळे कोणाचंही आता सिंधूकडे लक्ष गेलेलं नसतं. म्हणजे ती काय करते, ती कुठे हे कोणाच्याही लक्षात नसतं आणि सगळ्या बायका आता फक्त राघववरती लक्ष केंद्रित करत असतात. तेवढ्यातच आता तिथे लगेच मधू येते. तेवढ्यात मधू तिथे येते आणि राघवला म्हणते, राघव तो साऊंड बंद कर, किती आवाज आहे त्याचा. आणि मग त्याच्यानंतर राघव लगेच तो साऊंड बंद करून टाकतो. मग त्याच्यानंतर मधू आता इकडे सगळ्यांकडे येते आणि त्यांना म्हणते, काय चाललंय तुमचं हे सगळं? ऋतुजा आता म्हणू लागते, मधू तू कुठे होतीस? राघव आम्हाला सेल्फ डिफेन्सची ट्रेनिंग देतोय आणि त्याच्यासाठी आधी तो आम्हाला फिटनेस दाखवतोय की कसं करायचं म्हणून. चल आपण सगळे मिळून एक्सरसाइज करूयात. मधू आता खूपच चिडलेली असते आणि म्हणत असते, मी तुम्हाला कधीपासून आवाज देते, तुम्हाला कोणाला ऐकू येत नाहीये का? आता काकूसुद्धा आता म्हणत असते, तू आम्हाला देत असशील आवाज, पण मात्र आता एवढ्या मोठ्या आवाजाने आम्हाला नाही आलं ऐकू. अगं पण मधू नेमकं झालंय तरी काय, तू एवढी वैतागलेली का दिसतीयस? आता मधू लगेच सांगू लागते, काकू अहो ती कृष्णा सावीच्या रूममध्ये गेलीये. राजेश्री सुद्धा आता ओरडत म्हणते, मी तिला बजावून सांगितलं होतं ना की सावीच्या खोलीमध्ये जायचं नाही म्हणून, मग तिची तिथे जाण्याची हिंमत तरी कशी झाली?
आता राघव आणि सगळेच आता सावीच्या रूममध्ये येतात. मधू सिंधूला दाखवायला लागते, पण मात्र सिंधू आता सावीच्या रूममध्ये कुठेच नसते. मधू आता म्हणत असते, ती इथेच तर सावीच्या बाजूला बसली होती. मधू सांगत असते, तिने मला इथे चेअरवरती बांधून ठेवलं, माझ्या कानामध्ये हेडफोन्स घातले, गाणी लावून दिली. मी खूप मोठ्या मोठ्याने ओरडत होते, पण मात्र तुम्हा कोणालाही माझा आवाजच गेला नाही. मी त्यानंतर पळून जात होते तर तिने मला पाय अडकवून पाडलं सुद्धा. आता काकू सुद्धा म्हणत असते, ती इथेच बसलेली होती तर मग आता गेली कुठे ती, तिला काही जादू वगैरे येते का? राजेशी सुद्धा आता म्हणत असते, आपण तर बाहेरच होतो, मग आपल्याला ती बाहेर जाताना सुद्धा नाही दिसली. आता काकूंचं म्हणणं असतं की राणीला भास झाला असेल, पण मात्र आता मधू खूप वैतागत म्हणत असते, मला भास का होईल, मी तुम्हाला सांगते ना की ती सावीच्या बाजूला बसली होती, मग ती इथेच होती. राघव आता लगेच मधूला शांत करत म्हणतो, मधू तू जरा शांत हो, हे बघ या प्रॉब्लेममध्ये तू एकटी नाही आहेस, आपण सगळे मिळून या प्रॉब्लेमला मिळून तोंड द्यायचंय, आपण सगळ्यांनी मिळून तिला चांगला धडा शिकवायचा आहे, ती तुझ्या केसालाही धक्का लावू शकणार नाही, तू अजिबात घाबरू नकोस. राघव आता लगेच नाटकं करत सगळ्यांना सांगू लागतो, हे बघा सगळ्यांनी लक्षात ठेवा, आपल्या भीतीला कधीच कोणी ओव्हर पॉवर होऊ द्यायचं नाही. आता राजश्री म्हणते, कारण की जो घाबरला ना तो संपला. राघव आता मधुला सुद्धा म्हणत असतो, चल तुला सुद्धा फिटनेस ट्रेनिंगची गरज आहे, मी तुला सुद्धा ट्रेनिंग देणार आहे. आणि राघव आता सगळ्या बायकांना ट्रेनिंग देण्यासाठी म्हणून तिकडनं घेऊन जातो, पण मात्र सिंधू तर तिथेच लपलेली असते. राघव सगळ्या बायकांना पुढे काढून देतो आणि सिंधू आता इकडे राघवच्या समोर येते. त्याच्यानंतर राघव आणि सिंधू दोघे एकमेकांच्या डोळ्यामध्ये पाहत असतात आणि खूपच प्रेमाने आणि काळजीने सुद्धा एकमेकांकडे पाहत असतात. मग त्याच्यानंतर सिंधू आता राघवकडे पाहत स्वतःशीच म्हणते, thank you so much Raghav, आज फक्त तुमच्यामुळे मला सावीबरोबर वेळ घालवता आला. राघवसुद्धा आता सिंधूकडे पाहत म्हणतो, सिंधू सावी आपली मुलगी आहे आणि आपण दोघांनी मिळून तिला बरं करायचं असं ठरलं होतं, मी फक्त तेच केलंय, त्याच्यामुळे आपल्या नात्यामध्ये फॉर्मॅलिटीज पाळायची ना अजिबात गरज नाहीये. सिंधूसुद्धा आता राघवकडे पाहत म्हणते, मी फक्त औपचारिकता म्हणून तुमचे आभार नाही मानले राघव, मला तुमचा खूप अभिमान वाटतो, कारण की तुम्ही माझ्या सोबत आहात आणि तुमचं माझ्यावरती असलेलं प्रेम म्हणजे ही माझी ताकद आहे, म्हणूनच तर मी प्रत्येक अडचणींचा सामना करू शकते. त्यानंतर राघव आता इकडे रूममध्ये पाहत असतो, तेच आता मधूसुद्धा पाहते आणि आता लगेच इकडे राघवकडे येतो. मग त्याच्यानंतर आता मधू राघवला विचारू लागते, तू हसतोयस का आणि नेमकं कुठे पाहतोयस? राघव आता हळू आवाजामध्ये मधूला बोलायला लावत असतो आणि तिला म्हणतो की सावी झोपली आहे, आपण चल बाहेर. राघव लगेच आता दरवाजा बंद करून घेतो. राघव आता म्हणतो, चल सावी झोपली आहे, आपण आता ट्रेनिंगला सुरुवात करूयात. त्याच्यानंतर मन मात्र मधू आश्चर्याने राघवकडे पाहत असते आणि तिथेच थांबते. त्याच्यामुळे राघव आता मधूला विचारत असतो की काय झालंय. याच्यावरती मधू म्हणते, काय चाललंय नेमकं तुझं, काय लपवतोयस तू नेमकं माझ्यापासनं? इकडे सिंधूसुद्धा दारापाशी येते आणि त्यांच्या दोघांचंही बोलणं चोरून चोरून ऐकत असते. मग त्याच्यानंतर आता मधू राघवला म्हणते, आजच लाऊड म्युझिक लावून तुला सगळ्यांकडनं वर्कआउट करून घ्यायची गरज काय होती? आणि मला सांग, मी इतक्या जोरजोरात तुला मदतीसाठी हाक मारत होते, पण मात्र त्या लाऊड म्युझिकमुळं तुला ऐकूसुद्धा नाही आलं. मला एक सांग, तू हे सगळं मुद्दाम करतोयस ना?
राघव आता मधूला सांगत असतो, मधू मी हे सगळं मुद्दाम का करेल? आपल्या घरामध्ये एक क्रिमिनल राहते आणि तिच्यापासून प्रोटेक्ट करणं हे माझं कर्तव्य आहे. दरवेळी घरामध्ये मी तर नसणार, पण मात्र तुम्हाला तिलासुद्धा फेस करावं लागेल. म्हणूनच तर मी तुम्हा सगळ्यांना हे ट्रेनिंग देतोय आणि तू उलट माझ्यावरतीच का डाऊट घेतीयस? इकडे सिंधू आता ते सगळं राघवचं बोलणं ऐकत असते. त्याच्यानंतर राघव आता नाटकं करत मधूचा हात आपल्या हातामध्ये घेतो आणि मधूला विश्वासात घेण्यासाठी तिला म्हणतो, मधू माझ्या डोळ्यामध्ये बघ आणि विचार कर की मी तुझ्याशी कधी खोटं वागेल का? तूच सांग मधू मला, ज्या व्यक्तीने माझ्या सिंधूचा खून केला, माझ्या मुलांपासून मला लांब केलं, त्या व्यक्तीशी मी अशी बाजू घे असं वाटतंय का तुला? मधू इकडे खूप डिस्टर्ब झालेली असते. मग त्याच्यानंतर आता तेवढ्यात लगेच तिथे काकू आणि राजेशी दोघी येतात आणि राघवला विचारत असतात की राघव काय झालंय? राघव लगेच आता ओरडत म्हणू लागतो, त्या कृष्णाचं खरं रूप कळल्यापासून मी रोज तिच्या विरोधामध्ये पुरावे शोधतोय, ती लवकरात लवकर या घरामधनं कशी बाहेर निघेल यासाठी प्रयत्न करतोय. आणि मधूला म्हणत असतो की तू माझ्यावरतीच संशय घेतीयस आणि सिरियसली तुला असं वाटतंय का की मी तिला वाचवण्याचा प्रयत्न करतोय? राजेश्री सुद्धा आता म्हणत असते, अगं राणी तू माझ्या राघववरती संशय घेतीयस आणि तुला सुद्धा माहिती आहे की तू एक इमानदार पोलीस ऑफिसर आहेस, एखाद्या गुन्हेगाराला तू कधीच पाठीशी नाही घालू शकत. राघव आता लगेच मधूला इमोशनल ब्लॅकमेल करत म्हणतो, मला कोणालाही आता स्पष्टीकरण देण्याची गरज नाही वाटत आहे आणि माझी मैत्रीणच माझ्यावरती असा अविश्वास दाखवेल असं मला तर वाटलंच नव्हतं. इतके दिवस माझ्याबरोबर असूनसुद्धा मधू तू मला ओळखू नाही शकलीस. राघव आता रडण्याचं नाटक करतो आणि तिकडं निघून जातो. इकडे मधूला देखील प्रश्न पडलेला असतो की हा राघव नेमकं खरं वागतोय की खोटं, मला तर काहीच कळत नाहीये. इकडे काकूसुद्धा आता मधूला सांगण्याचा प्रयत्न करत असते की राघवला खरंच आपली काळजी आहे आणि म्हणूनच तर तो आपल्याला ट्रेनिंग देत होतास ना, आणि उगाचच तू त्याच्यावरती संशय घेतलास, अशी चूक आता परत करू नकोस. काकू आणि राजेशीसुद्धा तिकडनं निघून जातात. तर मग इकडे मधूसुद्धा आता पश्चाताप करत स्वतःशीच म्हणते, अरे देवा, रागाच्या भरामध्ये मी काय केलंय? हे फक्त त्या सिंधूमुळे होत आहे. आज तिच्यामुळे मी राघवला दुखावलं नाही, मला आता राघवला सॉरी म्हणावंच लागेल. तो जर रागावला असेल ना तर त्याचा राग मला दूर करावा लागेल. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे राघव फ्रेश होऊन येतो आणि सिंधू आता लगेच कृष्णाच्या भाषेमध्ये बोलत राघवला म्हणत असते, अरे वा पतिदेव, काय भारी ॲक्टिंग केली तुम्ही. हे बघ, तू हे पोलीस बिलीस सोडून दे, तू ना डायरेक्ट फिल्ममध्ये जा, तुला फिल्ममध्ये ना ॲक्टिंग नक्की भेटेल. राघव आता म्हणत असतो, ते काय माहिती का, सिंधुगिरीचा किंवा कृष्णगिरीचा एखादा इफेक्ट म्हण, मला अशा थोड्या थोड्या गोष्टी जमायला लागल्यात. राघव आता फुल ॲक्टिंग करत म्हणतो, हा तर फक्त ट्रेलर होता, पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त. आता राघवचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर सिंधू आता म्हणू लागते, अरे वा थांबा, जमिनीवरती या, मी फक्त चेष्टा करत होते, केवढी ओव्हर ॲक्टिंग केली तुम्ही. मधुताईंना ना संशय आला होता, ते मला ऐनवेळी लपायचं सुचलं म्हणून ठीक आहे, नाहीतर काय झालं असतं ना माहीत नाही. सिंधू तिकडनं निघून जाऊ लागते, पण मात्र राघव त्याच्या अंगावरचा टॉवेल घेतो आणि मुद्दाम सिंधूला स्वतःकडे खेचतो. राघव आता सिंधूला म्हणू लागतो, मी एक IPS officer आहे, ॲक्टर नाही. राघव आता सिंधूला काय सोडायलाच तयार नसतो. मग त्याच्यानंतर तेवढ्यात तिथे दाराशी मधू येते आणि ती दार वाजवत असते.
मग त्याच्यानंतर राघव तरीसुद्धा काही सिंधूला सोडतच नसतो. सिंधू म्हणत असते, मधुताई आल्यात आता तरी सोडा, पण मात्र तरीसुद्धा राघव काही सोडतच नसतो. इकडे मधू म्हणत असते, राघव मला जरा तुझ्याशी बोलायचंय. पण मात्र इकडे सिंधू राघवला म्हणत असते, राघव असं नका करू हो, सोडा, प्रॉब्लेम होईल. अहो जर त्यांनी बघितलं ना आपल्याला तर आपला अख्खा प्लॅन फसेल. इकडे मधू काय दार वाजवायचे थांबतच असते आणि इकडे राघवसुद्धा काही सिंधूला सोडायलाच तयार नसतो. इकडे मधू दार वाजवत म्हणत असते की राघव मला तुला हर्ट करायचं नव्हतं. याच्यावरती राघव आता लगेच ओरडत म्हणतो, मधू तू आत्ताच्या आत्ता इकडनं निघून जा, मला तुझ्याशी बोलायचं नाहीये. पण मात्र मधू रिक्वेस्ट करत राघवला म्हणत असते, अरे राघव तू असं काय करतोयस, मला एकदा काय म्हणायचंय ते ऐकून तरी घे. मला तुला अजिबात हर्ट करायचं नव्हतं, तू प्लीज दार उघड ना. आणि मधू राघवला दार उघडायला लावत असते. मधू आता दार उघडण्यासाठी दार वाजवत असते आणि दार उघडायला लावत असते. राघव सिंधूला सोडतो पण मात्र तो त्याच्यापासनं सिंधूला कुठे हलवूच देत नसतो. इकडे राघव आता मधूला म्हणत असतो, तू आत्ताच्या आत्ता इकडनं निघून जा, मला तुझ्याशी काहीच नाही बोलायचं. मी जर रागाच्या भरामध्ये तुला जर काही वेडंवाकडं बोललो ना तर मला नाही माहिती पुढे काय होणार आहे ते. इकडे राघवने तर सिंधूला स्वतःच्या जवळच लपवून ठेवलेलं असतं. इकडे सिंधू आता राघवला म्हणत असते, मला सोडा आणि त्यांच्याशी बोलत बसा, त्या कुठल्याही क्षणी पटकन आतमध्ये येतील. मधू म्हणत असते, हे बघ जर तू दार नाही उघडलं ना तर मी आतमध्ये येते. आणि मधू जोरात दरवाजा लोटते आणि आतमध्ये येते. इकडे राघव तर बेडवरती मस्त फुगून बसलेला असतो. मधू आता राघवकडे येते आणि राघवला म्हणत असते, राघव काय झालंय रे तुला, बोल ना माझ्याशी काहीतरी, भांड हवं तर. राघव फक्त माझ्या मनामध्ये प्रश्न आला म्हणून मी तसं बोलले, राघव मला तुला हर्ट करायचं नव्हतं. पण मात्र इकडे राघव तर तोंड फुगूनच बसलेला असतो आणि तो मधुशी एकही शब्द बोलायला तयार नसतो. इथे सिंधू तर तशीच बाजूला लपून बसलेली असते आणि त्यांच्या त्या गप्पा ऐकत असते. सिंधू कपाटामध्ये लपून बसलेली असते आणि तिला त्यांचं सगळं बोलणं ऐकू जात असतं. मधू आता म्हणत असते, तुला खरं सांगू का, त्या कृष्णावरती माझा अजिबात विश्वास नाहीये. तिने आपल्या सिंधूला आपल्यापासून लांब केलंय आणि राघव मी जे काही बोलले ना ते फक्त आपल्या सावीच्या काळजीपोटी बोलले. इकडे मधुच्या त्या सगळ्या फुसक्या बाता ऐकल्यानंतर सिंधू आता लगेच स्वतःशीच विचार करत म्हणते, मधुताई तुम्ही काहीही बोला पण मात्र तुमचा पापाचा घडा आता भरलाय. राघव आता इकडे मधुच्या जवळ येतो आणि मधुला it's okay असं बोलतो. राघव आता म्हणू लागतो, it's okay ग, मला माहिती आहे तू हे सगळं सावीसाठी केलंय आणि मला ही गोष्ट चांगलीच माहिती आहे. मला फक्त एवढं वाटत होतं सिंधू जशी माझ्यावरती विश्वास ठेवते तसाच तू सुद्धा माझ्यावरती विश्वास ठेवावा. आणि इकडे राघव आता जरा जास्तच ओव्हर ॲक्टिंग करत असतो तर सिंधू आता लगेच स्वतःशीच म्हणते, राघव तुम्ही जरा जास्तच ओव्हर ॲक्टिंग करताय, आता मधुताईंना परत डाऊट येईल. पण मात्र राघवचं हे सगळं बोलणं इकडे मधुलासुद्धा पटलेलं असतं. राघव आता मधुला म्हणत असतो, you are my best friend आणि आजपर्यंत तू आपल्या नात्यामध्ये ट्रान्सपरन्सी ठेवली आहेस आणि म्हणूनच तू माझ्यासाठी स्पेशल आहेस. उलट मीच कितीतरी वेळा तुझ्यावरती रागावलंय, तुझा अपमान केला, तुला वाटेल ते बोललो.
याच गोष्टीसाठी मी तुला सॉरी म्हणतो. I am so sorry Madhu. मग आता मधू म्हणते की राघव, तुला सॉरी म्हणण्याची काहीही गरज नाही आहे. राघव, तुला माहिती ना मी जे काही करते ते फक्त आपल्या मुलींसाठी करते आणि तुला माहिती आहे मला तुला हर्ट करायचं नव्हतं. त्याच्यानंतर मधू आता म्हणू लागते, उद्या ना मी घरामध्ये एक पूजा ठेवली आहे, तेवढंच तुला कन्वे करायचं होतं. आता राघव जसं काय त्याला खूप आनंद झाला आहे असं मधूला दाखवत असतो आणि त्याच्यानंतर मधू आता तिकडनं निघून जाते. राघव दार बंद करून घेतो आणि इकडे सिंधूला कपाटामधनं बाहेर काढतो. सिंधूच्या हातामध्ये स्ट्रेचर असतं आणि सिंधू आता स्ट्रेचरने राघवला मारत असते, कारण राघवला ती म्हणत असते, तुम्ही काय म्हणालात की ती माझ्यापेक्षा तुम्हाला स्पेशल आहे म्हणून. खूप कौतुक उतू चाललंय ना मधुताईंचं. आणि आता सिंधू राघवला खूप मारत असते. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, रात्री सिंधू आता फोनवरती बोलत असते आणि ती गोदा मावशीला म्हणत असते, तू सांगितलंय तसं मी सगळं यामध्ये टाकलंय. आणि इकडे मधू ते सगळं सिंधूचं बोलणं ऐकत असते. सिंधू म्हणत असते, त्याच्यामध्ये मी काजू बदाम वेलची सगळं टाकलंय. सिंधूचा हा सगळा प्लॅन असतो आणि सिंधू आता प्लॅनप्रमाणे मधूला फसवत असते. त्याच्यानंतर सिंधू आता तिकडनं निघून जाते. मधू लगेच आता इकडे किचनमध्ये येते आणि काहीतरी वाटोळं करते. तर मग त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी पूजा ठेवलेली असताना गुरुजी म्हणतात की पूजेला कोण बसणार आहे? पण मात्र काकू म्हणते राणीची इच्छा होती पूजा करण्याची, पण मात्र सिंधूने असा प्लॅन केलेला असतो की जेणेकरून मधू ते तिने बनवलेलं दूध पिऊन टाकेल. त्याच्यामध्ये झोपेची गोळी टाकलेली असते आणि त्याच्यामुळे मधूला झोप लागलेली असते. सिंधूने हे सगळं तिला पूजेला बसता यावं म्हणून केलेलं असतं. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.